नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज मोहरा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावी आलो असता या गावाचा एक उपक्रम राबवून अतिशय मन भरावून गेलं आणि याला सर्व श्रेय जातं ते या मोहरा गावचे सरपंच मान्य श्री समाधान गाडेकर साहेब व त्यांची सर्व टीम, या गावचे सर्व नागरिक व आजूबाजू परिसरातील नागरिक यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात येऊ लागलेला आहे. हा उपक्रम इतका छान आणि इतका व्यवस्थित आहे की जे जगाच्या वातावरणाला समोर ठेवून हा उपक्रम राबवला जाऊ लागला आहे. म्हणजेच आता या कन्नड तालुक्याचे तहसीलदार साहेब मान्य श्री कडवळकर साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला हेच घ्यायचं म्हटलं तर हा कार्यक्रम कसा आयोजित झाला, कशा प्रकारचा आहे, याला काही काही दिवसापासून यावर मोठ्या प्रमाणात सर्च झाला, अभ्यास झाला आणि त्यानंतर या मोहरा गावचे जे गायरान जमीन आहे, ती गायरान जमीन कुठे आहे, ती कशी आहे, मग ती सगळी जमीन व्यवस्थित तयार केली गेली. ती 35 एकर गायरान जमीन, या 35 एकर गायरान जमीन मोहरा गावच्या बाजूलाच आहे आणि या ठिकाणी तिला चारिकून वॉल कंपाऊंड केलं गेलं. वॉल कंपाऊंड केल्यानंतर मग काय करायचं याच्यावर, कशा प्रकारचं तर तिनं करायला पाहिजेत, तर पद्धतशीर त्यांनी तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून इथं 35 एकरमध्ये जवळपास 2.5 ते 3 लाख झाड, जवळपास 35 एकर जमीनला वॉल कंपाऊंड केलं गेलं आणि या 35 एकरमध्ये जवळपास 2.5 ते 3 लाख झाडी या ठिकाणी लावण्याचा उपक्रम आयोजित करण्यात आला आणि ह्या टप्प्याटप्प्याने कार्यक्रम आहे. आता जवळपास 75,000 ते 76,000 ते 80,000 झाडे या जमिनीमध्ये, या गायरान जमिनीमध्ये लावण्याचा उपक्रम चालू झालेला आहे. जवळपास 35 एकरच्या माध्यमातून काही म्हणजे नाहीतरी 20-25 एकर तरी झाडे आता हे सुरू झालेली आहे. उरलेले जे आहे नंतर पुढच्या टप्प्यात होईल. पुन्हा रेग्युलर टप्पा 2-2 3-3 दिवसाचा टप्पा आहे. जवळपास किती मोठी झाडे आज ह्या मागील काही दिवसापासून लागले गेलेले आहे. तर याला वाचवण्याचं काम या गावाच्या माध्यमातून उपक्रम आहे. मग यासाठी पाण्याची व्यवस्था केली गेली. मग पाणी कसं आणलं गेलं, तर याला नैसर्गिक पाण्याचं कसं सोर्स उभा राहील, तर इथं मोठं शेततळे तयार केलं गेलं. जवळपास 1 एकरचं शेततळं तयार केलं गेलं आणि दुसरा पुन्हा एक दुसऱ्या बाजूला आणखी एक तळ तयार केलं गेलं शेततळं, तिथं सुद्धा जवळपास 1 एकरचं शेततळं आहे. असे 2 जागी मोठे प्रकल्प आहे आणि मग यासाठी सगळं एवढा मोठा खर्च लागणार आहे. हा खर्च कुठून तयार करण्यात आलेला आहे, तर उपक्रम कसा राबवायचा, तर मग एका नामांकित कंपनीला याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलं. मग त्याचं कारण काय, नामांकित कंपनी काय यात इन्व्हॉल्व होऊ शकते, तर हा एक देश लेवल प्रोग्राम आहे, हा एक राष्ट्रीय लेवलचा प्रोग्राम आहे, हा जगाचा प्रोग्राम आहे की झाडे लावा आणि झाडे जगवा. मग झाडे लावा झाडे जगवा. हे बघा, या देशामध्ये विविध नागरिक आहे, अहो त्यांच्यामध्ये खूप करण्याची क्षमता आहे, फक्त तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. त्यांना तुम्ही फक्त काहीतरी एखादा उपक्रम राबवण्याची त्यांना आयडिया द्या, त्यांना सांगा, अहो असे हजारो लोक तुमच्यामध्ये सामील होता आणि ते ते करण्याची त्यांची मानसिकता ठेवता. म्हणूनच एका नामांकित कंपनीनं या 35 एकरमध्ये जवळपास 2.5 ते 3 लाख झाडे लावण्यासाठी असा उपक्रम राबवला. तर सगळं एक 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 गोष्टी त्यांनी उभे केल्या, रचल्या, चांगल्या प्रकारचं त्यांनी आयोजित केलं आणि काही हजार झाडं आता लागल्या गेलेले आहे. त्यापैकी म्हणजे खाण्याचे फळ सुद्धा येतील आणि विविध प्रकारचे त्याच्यावर जे आपल्याला आयुर्वेदिकचे सुद्धा त्याच्यावर झाडं आहे. मग असे हा जंगल हे राबवण्यासाठी, हे वाढवण्यासाठी अहो या भागातील नागरिक मोठ्या प्रमाणात उत्साही झाले आणि त्यांनी सहकार्य करणं सुरू केलं. बोलता बोलता हा जो उपक्रम आहे इतका सरळ सुरू झाला की आजूबाजूचे नागरिक सुद्धा यांना मदत करण्यासाठी आले. अहो 2.5 लाख झाडं लावलं इतकं सहज सोपं नाहीये. अहो इतका मोठा उपक्रम आहे हा. आणि 35 एकर गायरान जमीन या मोहरा गावामध्ये उपक्रम राबवावा लागलाय. अहो कोणत्या गावामध्ये? मोहरा गावामध्ये हा उपक्रम राबवू लागलेला आहे. मग मोहरा गावात राबवलं तर आपल्या आजूबाजू गावाला काय अडचण आहे? तर माझी विनंती या कन्नड तालुक्यातील, या आजूबाजू तालुक्यातील नागरिकांना की झाडे लावा आणि झाडे जगवा. काय नुसतं लावून सोडण्यात जमणार नाही, तर ते जोडले जगवावे की जगवले गेले पाहिजेत. त्यासाठी पाण्याचा उपक्रम राबवले गेले पाहिजेत. पाण्यासाठी चांगल्या प्रकारचे शेत तयार केले गेले पाहिजेत. नैसर्गिक पाणी त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. ते लहानचे मोठे झाले पाहिजेत आणि लहानचे मोठे जेव्हा होईल तेव्हाच त्या झाडांचा फायदा आपल्याला होईल. नैसर्गिक ऑक्सिजन तुम्हाला या झाडातून भेटेल आणि तो आपल्याला कुठल्या फॅक्टरीमध्ये तयार होत नाही. तो त्या झाडातून देतो. झाड एक फॅक्टरीच आहे. झाडातून येणार तुम्हाला दिवसा ऑक्सिजन येतो, रात्रीचा कार्बन देतो. तर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये डोंगर दऱ्यामध्ये जात असतो केवळ आणि केवळ नैसर्गिक चांगल्या प्रकारचा शुद्ध हवा घेण्यासाठी. तर अशा प्रकारचा उपक्रम या मोहरा गावातील धडाडीचे कार्यकर्ते, धडाडीचे नेतृत्व माननीय श्री समाधान भाऊ गाडेकर यांच्या माध्यमातून, यांच्या टीमला आणि यांच्या परिसरातील नागरिकांना धरून हजारो लाखो नागरिकांपर्यंत यांनी या पोहोचवून की कशा प्रकारचा आमचा उपक्रम राबवला पाहिजेत आणि कशा प्रकारचं आम्ही काम केलं पाहिजे हे सर्व एक डे टू डे आणि एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने त्यांनी समजावून सांगितलं. आणि तेव्हा कुठे हा उपक्रम हा राबवत असताना हा यशस्वी व्हायच्या पाठीमागे, यशस्वी होण्याच्या पलीकडे गेलेला आहे. हा 100% यशस्वी झालेला आहे. जवळपास 70,000 झाडं या धर्तीवर लागले गेलेले आहे. ही धरती जी आहे, ही धरती ही भारत माता आहे. या भारत मातेच्या धर्तीवर जर आपण या गायरान जमिनीवर जर कधी झाडं लावत असेल, नक्कीच याला या परिसरातील नागरिकांना त्याचा 100% फायदा होणार आहे. आणि नक्कीच आम्हाला विनंती आहे आजूबाजू परिसरातील कन्नड तालुका, सिल्लोड तालुका, सोयगाव तालुका, या आजूबाजूच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आजूबाजू सगळ्या जिल्ह्यातील नागरिकांना माझी विनंती आहे की आपण आपल्या गायरान जमिनी सुद्धा जे पडीत पडलेलं आहे, तिथं काहीच उगत नाहीये, ते एकदम बत्तर झालेली जमीन आहे, तर आपल्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून, आपल्या तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला गेलेला पाहिजेत. आणि जे त्यानुसार आपल्या या भागात आपल्या गावाच्या नागरिकांना शुद्ध हवा देण्यासाठी आयुर्वेदिक रूप जे औषध आहे त्यासाठी तुम्हाला आणि फळ, नैसर्गिक फळ तुम्हाला खाण्यासाठी तुम्हाला हे झाडं तयार करून देतील. म्हणून माझी विनंती आहे या भागात सर्व नागरिकांना हे जे झाडे लावले गेले यांना वाचवण्याचं काम आपलं आहे. कुठल्या प्रकारचं झाड कोणी तोडायचं नाही, त्याला इजा होणार नाही अशी काळजी घ्यायची.
Vanikaran आहे आणि या Samajik वनीकरणाला कुठेतरी तुमच्या सर्वांची साथ लागेल म्हणून मी त्या सर्वांचं अभिनंदन करतो. मान्य श्री कडवरकर साहेब जे आहे या भागाचे तहसीलदार साहेब, त्यांचं मी अभिनंदन करतो व या गावचे जे सरपंच आहे मान्य श्री समाधान गाडेकर साहेब व त्यांची सर्व टीम यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी चांगल्या प्रकारचा उपक्रम उभा केला आणि तो उपक्रम राबवणं सुरू केला आणि त्या नामांकित कंपनीचं सुद्धा अभिनंदन करतो की जी अननोन आहे पण त्यांनी सर्व खर्च पाणी एवढं लेबर वगैरे हे सर्व काही त्यांचं आहे आणि वार कंपाऊंड वगैरे सगळ्या गोष्टी त्यांनी चांगल्या प्रकारचं इथं उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि मला या ठिकाणी दोन शब्द मांडायला उपस्थित केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.